नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक रानभाजी फेस्टिवल मधली अजून एक नवीन भाजी दाखवणार आहे. तिचं नाव आहे गाभोळी. ही गाभोळीची भाजी आहे, तुम्ही पाहू शकता. हिला असे बारीक बारीक दाणे असतात. म्हणजे ती भाजी कशी करायची आज आपण पाहूया. सगळ्यात आधी भाजी कशी निवडायची ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अशा याच्या मोळ्या बांधलेल्या आहेत, अगदी छान बांधलेत. आपण हे आता हे कैचीने सोडून घ्यायचं. हे बघा, मी सोडून ठेवलेले आहे आधीच. आता ही भाजी कशी सोलायची मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याचे असे बारीक बारीक तुरे आहेत. हे आपण यांना डायरेक्ट असं ओढून हे काढून घ्यायचे ह्या पद्धतीने. अशी आपल्याला ही भाजी सगळी निवडून घ्यायची आहे. हे बघा, अगदी सहज निघते ही. अशी आपण ही भाजी काढून घ्यायची. हे बघा, आता ही गाबोळीची भाजी स्वच्छ सगळी निवडून घेतली आणि ती पाण्याने दोन पाण्याने धुवून घेतली. आता आपण ती फोडणी कशी करायची ते बघणार आहोत. फोडणीसाठी मी ह्या एक सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत. एक सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि तीन मीडियम साईजचे कांदे मी चिरून घेतलेले आहेत. आता मिरच्यांचे दोन दोन तुकडे करून घ्यायचे.
आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण आधी ह्या मिरच्या फोडणीला घालायच्या. फोडणी घालताना तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं, म्हणजे फोडणी चांगली असते. मिरच्या थोड्या फ्राय झाल्या की आपण त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा, ठेचलेला लसूण लसूण ठेचून घ्यायचा. लसूण चांगला फ्राय होऊन द्यायचा.
बघा, लसूण चांगला फ्राय झालाय. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया. या भाजीला कांदा थोडा जास्ती घालायचा. कांदा चांगला बदामी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो. अगदी थोडंसं मीठ घालायचं. सुरुवातीला मोठ्या गॅसवरच कांदा फ्राय करायचा, म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो. आणि मग नंतर गॅस बारीक करून फ्राय करायचा, म्हणजे कांदा करपत नाही. हे बघा, आता अर्धा कांदा आपला फ्राय झालेला आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आणि अजून आपल्याला थोडा तो गोल्डन कलरचा होईपर्यंत परतवून घ्यायचा.
हे बघा, आता कांदा परतून झालाय. त्याच्यामध्ये आपण हिंग घालायचे. पाव चमचा हिंग घातलं आणि थोडीशी तेवढी हळद घातली. एक पाव चमचा हळद घालायची आणि आता त्याच्यामध्ये आपण भाजी घालून घ्यायची. हे सगळी गाबोळीची भाजी जी आहे ती आपण त्याच्यामध्ये घालायची आणि चांगली परतून घ्यायची. थोडा वेळ गॅस मोठा करायचा आणि भाजी चांगली शिजू द्यायची. ही वेलीवर येणारी भाजी आहे. वेलीला असे छान त्याचे तुरे येतात. आता ही पूर्ण शिजेपर्यंत आपण परतून घेऊया. हे बघा, आता आपली भाजी तयार आहे. एक साधारण सात आठ मिनिटं आपल्याला भाजी बारीक गॅसवर चांगली परतून घ्यायची, म्हणजे ते पूर्ण शिजते. आता आपली ही भाजी तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करूया.